हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Koshish Explore. तर मित्रांनो, आज आपण मुंबईचा सफर करून आलेलो आहे. तर आपण आता आहोत ठाणे स्टेशनवरती. चला, इथून आपण आता दादरसाठी निघून राहिलो आहे. चला दादरकडे जाऊया आता. लोकल ट्रेननी चाललो आहे आपण आता. चला, इथे आपल्याला लोकल ट्रेनमध्ये बसायसाठी प्रचंड अशी गर्दी दिसेल, कारण लोकांना फार घाई असते जॉबवरती पोचायला किंवा कुठे जायला असं. कारण ही ट्रेन जास्त वेळ थांबत नाही, जास्तीत जास्त एक मिनिट भरपूर झाला आहे. त्यामुळे ट्रेनमध्ये बसण्यासाठी लोक एकमेकांना धक्काबुक्कीसुद्धा करतात. तर कसं बसं आपण पण धक्काबुक्की केली, एकमेकांना इकडे तिकडे ढकलला आणि वरती चढलो आणि आता उभा आहोत. जागा तर मिळाली नाही. चला उभं उभं जाऊया आता. आता आपण उतरलोय दादर स्टेशनवरती आणि इकडे मार्केटकडे चाललो आहे. खाली उतरल्यानंतरच आपल्याला मार्केट मिळेल बाहेरच. चला मार्केट फिरूया थोडंसं. दादर स्टेशनच्या बाहेर निघाल्यानंतर आपल्याला दादर दरबार म्हणून एक हॉटेल दिसणार. बिलकुल ट्रेनच्या आकारामध्ये बनवलेलं आहे हे हॉटेल. खूप मस्त असं रेस्टॉरंट आहे हे. तर आम्ही आता दादर स्टेशनला उतरल्यानंतर बाहेर निघालो आहे आणि इथून जवळच अर्धा किलोमीटर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राजगृह आहे. तर तिथे व्हिजिट करायला चाललो आहे आम्ही आता. पायदळ पायदळच चाललो आहे, कारण फार काही लांब नाही आहे, नाही अर्धा किलोमीटर जवळपास आहे. तर चला पाच सात मिनिटामध्ये आपण पोहोचून जाणार. तर आता आपण आलो आहे राजगृहाच्या समोर. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे आता. आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. बाबासाहेबांच्या स्मृती आठवणीत ठेवलेल्या आहेत इथे. तर चला, हा एंट्री गेट आहे, इथनं जाऊन बघूया आतमध्ये.
अ, आतमध्ये गेलो होतो आम्ही, परंतु मोबाईल वगैरे यूज करण्यास मनाई आहे आणि आपण पण नियमांचं उल्लंघन करणार नाही. तर अ, खूप छान असं म्हणजे आठवणी वगैरे ठेवल्या आहेत इथे. अ, नक्की विजिट करा, कारण अ, एक वेगळं मनाला फील होतं आहे. हे बघा, खूप छान असं घरासमोर गार्डन पण बनवलेलं आहे. तर आता राजगृह फिरून झाल्यानंतर आपण आलोय दादर स्टेशनवरती आणखी. हे बघा गर्दी बघा, आणि ही गर्दी इथे अशी रोजच असते असं, आणि स्पेशली आज संडे आहे तरी सुद्धा एवढा रश आहे. बाकी दिवशी तर खूप भयानक रश असतो इथे. आता आम्ही दादर स्टेशनवरती प्लॅटफॉर्मवरती आलो आहे. आम्हाला इथून आता चर्चगेटला जायचं आहे. लोकल अवेलेबल असतात इथनं, तर चर्चगेटसाठी थांबलो आहे आम्ही प्लॅटफॉर्म नंबर फोरवरती. चला तर मग वाट बघूया आता ट्रेन येण्याची. ब्लॉगमध्ये टाकतोय, ब्लॉगमध्ये टाकतो, टाकू ब्लॉगमध्ये, ठीक आहे, तसाच टाकतो मग. ओके ठीक आहे ना. तर आता आम्ही चर्चगेट स्टेशनला उतरल्यानंतर मरीन ड्राईव्हकडे चाललो आहे. इथनं पण ते जास्त लांब नाही आहे, थोडं बहुत पाच दहा मिनिटाचा रस्ता आहे पायदळ पायदळ. तर चला निघालो आहे पायदळ पायदळ आम्ही आता. तर आता आम्ही येऊन पोहोचलो आहे मरीन ड्राईव्हला. हे बघा, आम्ही या साईडला आहोत, आता रोड क्रॉस करून त्या साईडला जाणार, मग परफेक्ट व्ह्यू दिसेल आपल्याला. चला.
गेले अर्धे लोक.
हम्म. आपण आता आलो आहे मरीन ड्राईव्हला. मुंबईमधील हे एक नावाजलेले ठिकाण आहे. रविवारच्या दिवशी या ठिकाणी भरपूर क्रिएटर लोक आणि रील स्टार्स वगैरे आपल्याला बघायला मिळतील. आणि मॉर्निंगच्या वेळेस इथे खूप मस्त असा माहोल असतो. आम्ही पण मॉर्निंगला येणार होतो, आज संडेच आहे, बट आमचं मिस झालं आहे थोडं. बट नेक्स्ट टाईम मॉर्निंगला नक्की येऊ इथे, कारण इथली संडेची मॉर्निंग ही एक वेगळीच दुनिया असते. तर आता चला, दुपारला आलो आहे तर दुपारची मजा घेऊन घेऊया. तरी पण आत्ताही काही भरपूर क्रिएटर लोक आणि टॅलेंटेड लोक आहेत इथे, आपण बघू शकता. आपण नरिमन पॉईंट ते एंडिंगपर्यंत पूर्ण राऊंड जर केला तर आपल्याला इथे भरपूर टॅलेंट बघायला मिळेल. आणि मरीन ड्राईव्हवर थोडं बहुत रील्स वगैरे बनवून झाल्यानंतर आपण आता निघालो आहे गिरगाव चौपाटीकडे. तिथे आपण थोडं पाण्यामध्ये वगैरे एन्जॉय करूया. चला तर आपण निघालो इथून, जवळच आहे, आपल्याला टॅक्सीने पन्नास रुपये चार्जेस लागतील. हे आपल्याला जे समोर दिसून राहिलं आहे ते आत्ता आत्ता नवीन तयार झालेला मुंबईमधील कोस्टल रोड आहे. समुद्राच्या आतमधून रस्ता बनवलेला आहे हा. खूप आतमध्ये खूप मस्त असं बनवलेलं आहे. कधी जर आपल्याला वेळ मिळाला तर चला इथून पण जाऊन बघूया, आत्ता तर पॉसिबल होणार नाही. आणि हे समोर जे दिसून राहिले ते तारापोरमवाला ॲक्वेरियम आहे. काही वर्षापासून बंद अवस्थेत पडलेला आहे हा. मरीन ड्राईव्हवरती एन्जॉय केल्यानंतर आपण आलोय आता गिरगाव चौपाटी इथे. हे बघा, तिथून जवळच आहे आपल्याला, टॅक्सीने पन्नास रुपये लागतील जवळपास.
संडे असल्या संडे असल्यामुळे रश खूप आहे आज.
आज संडे असल्यामुळे कसं सर्वांना सुट्टी असते, त्याच्यामुळे खूप भयानक रश आहे इथे. तसं नेहमीच असते, बट आज थोडं जास्त आहे.
आणि आम्ही जेव्हा येतो ना तेव्हा आम्हाला रशच मिळते, म्हणून आम्ही लॉकडाऊन मध्ये आलो होतो एक वेळ.
<laughs> लॉकडाऊनमध्ये येण्याची वेग वेगळी मजा होती, कारण फुल्ली एन्जॉय करायला मिळत होतं. चला तर गिरगाव चौपाटी येथे पाण्यामध्ये फुल्ली एन्जॉय करून झाल्यानंतर आपण आता थोडासा नाश्ता वगैरे घेतला आहे, ते नाश्ता करून घेऊ आणि मग इथून निघू आपण ठाणेला वापस आपल्या रूमवरती. आता आम्ही ठाणेला जाण्यासाठी चर्नी रोड स्टेशनवरती आलेलो आहे. आता गिरगाव चौपाटी फिरून झाल्यानंतर समोरच चर्नी रोड स्टेशन आहे, तर इथे आलो आहे आम्ही आता ठाणेला जायसाठी लोकल ट्रेन पकडून.
आणि आता ठाणे स्टेशनवरती उतरल्यानंतर रूमवर जायसाठी आम्ही बसमध्ये बसलेलो आहे. बेस्टच्या बसेस सर्व्हिस चालतात इकडे. आणि बसने आपण आत्ता ठाणे सर्कलला उतरलेलो आहे. इ- इथूनच जवळच आपली रूम आहे. तर चला इथून आता पैदल पैदल जाऊया घरी. आणि अ, व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा, कमेंट नक्की करत चला, कारण आम्हाला अ, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, काही चुकी असल्यास ते कळवत चला, म्हणजे जेणेकरून आम्हाला सुधारणा करता येणार त्याच्यामध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.